देशामध्ये उंच घोड्यांमध्ये नावलौकिक असणाऱ्या सिकंदरचा मृत्यू झालाय. इंदापूर तालुक्यातील अकोले गावातील शेतकरी निलेश अष्टेकर यांनी या सिकंदरला जीवापाड सांभाळलं. मात्र आज सकाळी सिकंदरचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. सिकंदरच्या निधनामुळे मालक निलेश अष्टेकर यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. खरं तर घोड्यावरून प्रवास करण्याची फार पूर्वीपासून असलेली परंपरा काळानुरूप नामशेष होत गेली, पण अद्यापही घोड्यांच्या शर्यती आणि आणि मजा म्हणून घोड्यावरून सवारी केली जाते. पण याच घोड्यांना इतिहास काळामध्ये महत्त्वपूर्ण स्थान होते. आजही अनेक भागांमध्ये टांगा वापरला जातो. लग्नातही काही ठिकाणी घोडा किंवा घोडी वापरण्याची परंपरा कायम आहे. देशातील उंच घोड्यांमध्ये सिकंदरचा नावलौकिक होता. तो नऊ वर्षाचा होता. हा घोडा अष्टेकर फार्म येथे राहत होता. अनेक रेकॉर्डमध्ये त्याचे नाव देखील नोंदवले आहे. सोशल मीडियावर या घोड्याच्या निधनाची बातमी कळताच नागरिकांकडून हळहळ व्यक्त केली जाते. अष्टेकर यांच्या मते हा एक सुपरस्टार आणि शानदार घोडा होता. याचा जन्म पंजाबमध्ये झाला होता. सिकंदरच्या जाण्यामुळे आमच्या कुटुंबासाठी अत्यंत दुःखाची घटना.